नमस्कार ॲस्टर आधार हॉस्पिटल प्रस्तुत आधार आरोग्याचा आधार तंत्रज्ञानाचा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत या मालिकेतून आपण ॲस्टर आधार हॉस्पिटलमधील विविध विभागांची माहिती घेतोय आज आपण ज्या विभागाची माहिती घेणार आहे तो विभाग आहे रेडिओलॉजी खरं तर आत्ता जी लोकं चाळीसपेक्षा अधिक वयाची आहेत त्यांना जर त्यांचं लहानपण आठवत असेल तर हॉस्पिटल किंवा डॉक्टर म्हटल्यानंतर आपल्याला स्टेथोस्कोप घातलेले पांढऱ्या शर्टमधले एखादी व्यक्ती आठवायची त्यापूर्वी आपण जर गेलो तर वैद्य असायचे आयुर्वेदातले ते नाडीपरीक्षा करायचे नाडी तपासायचे आणि त्याच्यावरून रोग निदान करायचे पण आत्ता मी जसं म्हटलं त्यानुसार डॉक्टर म्हटल्यानंतर गयात स्टेथोस्कोप घातलेला आहे आणि मग ते छातीला पोटाला पाठीला तो स्टेथोस्कोप लावून तपासतायत हृदयाचे ठोके मोजतायत श्वास घ्या श्वास सोडा म्हणून सांगताय काही वेळा जीभ दाखवाय दाखवायला सांगायचे डोळे बघायचे आणि मग संपूर्ण पोट दाबून शरीरावरती काही ठिकाणी दाब देऊन ते रोग निदान करायचे आणि त्याच्यावरती औषधं यायचे काळाच्या ओघामध्ये तंत्रज्ञान बदललं आणि आता स्टेथोस्कोप न लावता एखाद्या मशीनच्या द्वारे सुद्धा आपल्याला संपूर्ण शरीराची रचना काय बघता येऊ लागली त्याच्याबरोबरीनं इतकं तंत्रज्ञान पुढं गेलं इतकी आधुनिक मशिनरी येत गेली की त्यामुळं रोगनिदान हे अधिक अचूक होत गेलं ॲस्टर आधार हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या बरोबरीनं तज्ञ डॉक्टर आणि तितकेच उत्तम टेक्निशियन आहेत आणि म्हणूनच हे हॉस्पिटल पश्चिम महाराष्ट्रातील एक अग्रगण्य असं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे आज मला ॲस्टर आधार हॉस्पिटलमधील जे काही रेडिओलॉजी डिपार्टमेंट आहे त्याबद्दल जाणून घ्यायचे समजून घ्यायचे की नेमकं इथं काय काम होतं या रेडिओलॉजी तंत्रज्ञानाचा उदय कसा झाला त्याचा उपयोग कशा पद्धतीनं रुग्णसेवेसाठी केला जातो आणि त्यासाठी आज आमच्या स्टुडिओमध्ये ॲस्ट्रा आधार हॉस्पिटलमधील दोन तज्ज्ञ डॉक्टर आमच्यासोबत आहेत मी स्वागत करतो डॉक्टर संतोष सरोडकर सरांचं जे स्वतः रेडिओलॉजिस्ट आहेत आणि त्यांच्यासोबत आहेत डॉक्टर हृदयनाथ कोगेकर दोघांचंही स्वागत आहे मी म्हटलं तसं मला रेडिओलॉजी या विषयाबद्दल प्रचंड उत्सुकता आहे आणि अज्ञान आहे अज्ञान अशासाठी की रेडिओलॉजी हे आता इतकं महत्त्वाचं एक वैद्यकीय वैद्यकीय शाखा बनलेली आहे पण त्याचबरोबर सर्वसामान्य माणसांना रेडिओलॉजीची एक उत्सुकतापूर्ण भीती पण असते मुळात रेडिओलॉजी हे तंत्रज्ञान कधीपासून विकसित झालं आणि ते आता कुठल्या कुठल्या ठिकाणी कोणकोणत्या व्याधीच्या निदानासाठी वापरलं जातं निदान किंवा उपचारासाठी रेडिओलॉजी या शब्दाची संलग्न किंवा त्याचा अर्थ मराठीत सांगायचा झाला तर क्ष किरण शास्त्र असं आपण त्याला मराठीत म्हणतो पण आपण पण म्हणतो एक्स रे पण म्हणतो ते इंग्लिश मध्ये आपण एक्स रे म्हणतो जेव्हा ह्या एक्स शोध लागला तो आठ नोव्हेंबर अठराशे पंच्याण्णव ला त्यावेळेस एक फिजिशिस्ट होते जर्मनी मध्ये विल्यम रो रोएनजेन ते कॅथोड ट्यूब वरती काम करत होते आणि त्यांना काम करत असताना एक क्लोरोसन कलर त्या ट्यूब मधून प्रयोग करत असताना बाजूला पडलेला दिसला आणि त्यांची उत्सुकता वाढली किरनाचा, किरनाचा की ही कशी काही डेव्हलप झाली याच्यामध्ये आली म्हणून त्यांनी पुढं जाऊन थोडं त्याच्यामध्ये त्यांचं तंत्रज्ञान वेगळ्या पद्धतीने वापरून त्यांनी एका किरणाचा अदृश्य किरणाचा शोध लावला अच्छा आणि त्या किरणाला त्यांनी एक्स रे असं नाव दिलं बरं आणि त्या रेचा उपयोग करून त्यांनी पहिला एक्स रे त्यांच्या सौभाग्यवतींचा काढला हाताचा एक्स रे बरं त्या काळामध्ये तेव्हापासून हे तंत्रज्ञान हळूहळू डेव्हलप होत गेलं त्या इनविजिबल रेला त्यांनी एक्स रे नाव दिल्यामुळं आतल्या भागात जाऊन त्याचं इमेजिंग करणार असं एक जे किरण आहे त्याला त्यांनी एक्स किरण असं नाव दिलं एक्स रे पण किंवा अधिक सुधारित आवृत्ती म्हणजे रेडिओलॉजी हा एक्स रे पुढे एक्स रे हा बेसिक जेव्हा डेव्हलपमेंट झाली त्या एक्स रेचं रुपांतर आपण कुठल्या कुठल्या पद्धतीतून कुठल्या कुठल्या मार्गातून वेगवेगळ्या ठिकाणी आपण उपयोग करू शकतो त्याची तीव्रता त्याची घनता किंवा त्याचे नंबर्स हे वापरून आपण वेगळे तंत्रज्ञान डेव्हलप करू जाऊ तसे तंत्रज्ञान आपल्याकडात एक्सरेच्या मशीन्स असतील किंवा एक्सरेच्या मशीनवर आपण काही रिअल टाईम फ्लोरोस्कोपी म्हणून मशीन आहेत एक्स रे वापरून केले जाणारे त्याचाच अॅडव्हान्स स्टेज म्हणजे सिटी स्कॅन आहे एक्सरेचा वापर करून केलं जातो okay. आणि एक्स रे तंत्रज्ञानाला पॅरल साऊंड वेव्ज वापरून आपण सोनोग्राफीचा शोध लागला बर सोनोग्राफीमध्ये एक्स रे वापरलं जात नाही तर त्याच्यामध्ये साऊंड वेव्स आपल्या शरीरात टाकून त्याच्यातून रिफ्लेक्ट होणारे वेव्स घेऊन त्याच्यातून इमेज डेव्हलप केली जाते रे आणि एम आर मध्ये वेगळ्या पद्धतीचं तंत्रज्ञान वापरलं जातं इमेजिंगला एम आर आय मध्ये आपल्या वॉटर मॉलिक्युल्स शरीरात जे असतात ते वॉटर मॉलिक्युल्सची मुवमेंट जी आहे त्या मुवमेंटचा गतीविधता वेगवेगळ्या पद्धतीनं अभ्यास करून त्याचे रूपांतर वेगवेगळ्या इमेजमध्ये कसं होईल याचा शोध एम आर च्या त्या ह्याच्यातून लागला म्हणजे मग एक्स रे आणि एम आर आय ह्याच्यामध्ये बेसिक टेक्नॉलॉजी फरक आहे फरक आहे फरक आहे अच्छा नक्कीच फरक आहे मी असं समजत होतो की एक्स रे एक्स रे नंतर सिटी स्कॅन सिटी स्कॅन नंतर एम आर आय पण तसं नाही एक्स रे हे सिटी स्कॅन मध्ये एक्स रेचा वापर होतो बरोबर कारण रेडिएशन सिटी स्कॅन मधून आपल्याला मिळू शकतं पण एम आर आय मध्ये तसं रेडिएशन नाही आहे त्याचा प्रिन्सिपलच वेगळा आहे ओके इमेज डेव्हलपमेंटचा ओके पण आता रेडिओलॉजीचा उपयोग हा रोग निदानासाठी आणि उपचारासाठी दोन्हीकडे होऊ शकतो उपचारासाठी जो निदान आपण केलं जातो त्याला रेडिओथेरपी तंत्रज्ञान म्हणतात ओके त्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीचं रेडिएशन असतं ते पॉवरफुल म्हणजे आपल्याला ते रोग विशेषतः कॅन्सरच्या गाठी रेडिएशनचा वापर केला जातो पण मग तुम्ही जे काम करता हे फक्त रोग निदानाचं करता का आमच्याकडे फक्त रोग निदान येतात रेडिओलॉजी विभागामध्ये बरं आणि त्याच्या अंडर मग ह्या सगळ्या वेगवेगळे निदान करणारे जे तंत्रज्ञान डेव्हलप झाले ते येतात मला तुम्हाला विचारायचं को, एस्ट्रा आधारमध्ये आता रेडिओलॉजी जे डिपार्टमेंट आहे तिथे कोण कोणत्या पद्धतीची मशीनरी आहे आता आपण जे बोलू ते सगळं अवेलेबल आहे का हा आपल्याकडे सर एक्स रे मशिनरी अवेलेबल आहे डिजिटल एक्स रेज अव्हेलेबल आहेत त्यानंतर मॅमोग्राफीची मशीन आहे जे की एक्स रेच एक आपण पॅरल रूप म्हणू शकतो ते मॅमोग्राफी स्पेसिफिकली स्तनांचे जे कर्करोग हो आहेत त्याच्या निधनासाठी जे वापरतात ते अवेलेबल आहे सोनोग्राफी आपल्याकडे अव्हेलेबल आहे सर आणि एम आर आय मशीन्स अवेलेबल आहेत प्लस फ्लोरोस्कोपीच्या एक्स रे एक वरतीच आधारित अवेलेबल आहेत पण मग याच्यामध्ये सगळ्यात अचूक असं कोणती यंत्रणा कोणतं मशीन अचूक असं एक एक्झॅक्टली सांगू शकत नाही सर म्हणजे प्रत्येक आजाराचं निदान करण्यासाठी वेगवेगळं तंत्रज्ञान लागतं ओके सो काही आजाराचं निदान एक्स रेनी होतं जसं की आता एखादं फ्रॅक्चर झालेला आहे माणसाला तर त्याचा आपल्याला निदान करायचं लगेच सो एक्स रे वरती आपल्याला ते कळू शकतं किंवा सी टी स्कॅन वरती कळू अच्छा काही आता प्रेग्नन्सी किंवा ज्या टेस्ट आहेत प्रेग्नन्सी रिलेटेड त्याचं निदानासाठी आपण सोनोग्राफी वापरतो बरोबर किंवा सा सा साथ साथ सोनोग्राफी वापरू शकतो किंवा न्यूरोलॉजिकल आहेत म्हणजे आपल्या ब्रेन्सच्या वगैरे काही ॲडव्हान्स डिसिजेस आहेत ब्रेन ट्युमर्स आहेत किंवा एखाद्या माणसाला रक्त पुरवठा कमी झालाय म्हणजे आपण पॅरालिसिस किंवा पक्षघात म्हणतो त्यासाठी आपण एम आर आय वापरू शकतो सो so, आजारानुसार एक त्याचं जे मॉडॅलिटी आहे ते बदलते एकच मॉडॅलिटी सगळ्यात चांगली असं नाही आहे त्या आजाराला त्या वेळी कोणती मॉडॅलिटी सूट होते ती आपण वापरतोय काही वर्षापर्यंत आपल्याकडे जेव्हा एक्स रे काढायचे तेव्हा त्याची ती फिल्म एक फिल्म यायची आता तुमच्याकडे जो सगळं त्या डिजिटल एक्सरे मशीन्स आहे आहेत तेव्हा त्याच्यासाठी तुम्हाला निगेटिव्हची किंवा अशी काही गरज भासत नाही याच्यामध्ये मग पूर्वीच्या तंत्रज्ञानामध्ये आणि आताच्या तंत्रज्ञानामध्ये जो काही बदल झालेला आहे त्याच्यामध्ये अधिक अचूकतेच्या जवळ गेले का खूपच अचूकतेच्या जवळ गेलेला आहे नवीन तंत्रज्ञानामध्ये अचूकता तर आहेच स्पीड आलेला आहे काम बरोबर त्याच्यामध्ये आर्टिफॅक्स नावाचा एक प्रकार असतो आमच्या एक्स रे मध्ये अर्टिफॅक्स म्हणजे इमेज डेव्हलप करत असताना त्याच्यावर अनवॉन्टेड कुठली तरी त्याच्यातून आपल्याला ज्ञान मिळणं जे नको आहे ती समजा आपण एखादा ड्रेस घातलेला असला व्यक्तीने आणि आपण एक्स रे काढला तर ड्रेस वरती जे काही डिझाईन्स असतील किंवा हे असतील तर ते कधी कधी आर्टिफॅक्ट म्हणून त्या एक्सरे वरती आपल्याला दिसू शकतो त्याला आम्ही आर्टिफॅक्स म्हणतो म्हणजे अनवॉन्टेड इन्फॉर्मेशन फ्रॉम दॅट एक्स रे तर ती आर्टिफॅक्ट डेव्हलपमेंट करताना पूर्वीच्या एक्स रेच्या तंत्रज्ञानामध्ये खूप असायची कारण ते ह्युमन मेड एरर असायचा आता फोटोग्राफी पूर्वी पण कशी त्या डार्क रूम मध्ये फोटो डेव्हलप करायचा तसंच एक्स रेच होतं आता एक्सरे ची मशीन इतकी डेव्हलप झाली की तुम्ही शूट केल्यानंतर एक्सरे ती मशीन जी कॅशेट जी आहे त्या कॅशेट वरून तुम्ही ती डेव्हलप इमेज लगेच करू शकता आणि तुम्हाला कॉम्प्युटरवर दिसते पूर्वी एक्स रे ये घेता येत ये नव्हता आता एखाद्या लाईट वर लागायचा आता एक्स रे कॉम्प्युटरवर बघता येतो कुठेही पाठवता येतो सॉफ्ट कॉपी म्हणजे हे सगळं डेव्हलपमेंट तंत्रज्ञानाच्या डेव्हलपमेंटचा भाग आहे हा मग तुम्ही आता जेव्हा याचं शिक्षण घेता त्यावेळी शिकलेले तुमचे जे काही तंत्रज्ञान आहे आणि प्रत्यक्ष काम करताना येणारं तंत्रज्ञान हे अपग्रेडेशन कसं करता ना त्याच्यासाठी सर एक तर कंटिन्यू सीएमई म्हणून असतात म्हणजे कंटिन्यूड मेडिकल एज्युकेशन ज्या की आता कोल्हापुरामध्ये आहे कोल्हापूर मेडिकल असोसिएशन सो ते वेगवेगळे असे सेमिनार्स किंवा लेक्चर सिरीज अरेंज करत असतात वर्षभरामध्ये ओके सो ते त्याच्यामध्ये प्रतियोग म्हणजे भाग घेऊन जे अपडेटेड नॉलेज आहे ते आत्मसात करू शकतो पण काही ज्या बेसिक फंडामेंटल गोष्टी असतात शिकलेल्या त्याच्यामध्ये कंप्लीट चेंज नाही होत त्याच्यावरती ऍडिशन राहतात सो ते ओव्हर द पिरियड अशा सेमिनार्समधून किंवा आता ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स पण बरेच अवेलेबल आहेत त्याच्यातून शिकू शकतात पण एक महत्वाची गोष्ट आहे दहावीला मला नव्वद टक्के मार्क पडले बारावीला मला अठ्ठ्याण्णव टक्के मार्क पडले मी ला ऍडमिशन घेतलं डॉक्टर झालो आता मी निवांत जगेन असं नाही आहे डॉक्टर झाल्यानंतरसुद्धा कंटिन्युअस अभ्यास करावा लागतो आजकाल काय अनेकांना वाटतं की एकदा एखादी डिग्री मिळवली की आता आपलं आयुष्य सुखानं जाईल पण तसं नाही आहे सध्याच्या जगामध्ये प्रत्येकाला अपडेट व्हावंच लागेल आणि जे बेसिक आपलं ज्ञान आहे त्या ज्ञानाला संपूर्ण विश्वातून मिळणारं जे काही अजून मिळणारं त ज्ञान आहे ते त्याच्याबरोबरीनं कोपअप करून घ्यावं लागेल मला तुम्हाला विचारायचं आहे आता एकूण प्रेक्षकांच्या दृष्टिकोनातून काही विचारतो बऱ्याचदा असं म्हणतात की एक्सरे असेल किंवा विशेषतः सिटी स्कॅन असेल या रूममध्ये काम करणाऱ्या लोकांच्या आरोग्यावरती सुद्धा परिणाम होतात तिथले जे टेक्निशियन असतात ते मग शंभर टक्के त्या रुग्णावरती पण परिणाम होत असणारच या तथ्य आहे का म्हणजे रेडिओलॉजी तंत्रज्ञानाचे दुष्परिणाम काय आहेत का एक्सरे जेव्हा इमेजिंग मॉडेलिटी एक्स रे इन्व्हॉल्ड इमेजिंग मॉडेलिटी कोणती असेल उदाहरणार्थ एक्स रे असेल फ्लोरोस्कोपी असेल सिटी स्कॅन असेल ह्या मॉडॅलिटी मधून जेव्हा आपण रोग निदानासाठी एखाद्या पेशंटचं इमेजिंग करतो तेव्हा त्यांना एक्स रे पासून रेडिएशनचा होणारा दुष्परिणाम होण्याची चान्सेस किंवा भीती असते पण आपण एक आलारा प्रिन्सिपल म्हणून आहे आमच्या एक्स रे विभागामध्ये त्याचा लॉंग फर्म असा आहे की ऍज लो ॲज रिजनेबली अचीवेबल ह्या प्रिन्सिपलनुसार आमचं काम चालतं म्हणजे मॅक्झिमम आउटपुट कमी एक्स रेचं उप हे देऊन मारा देऊन मॅक्झिमम निदान उपचार म्हणजे आउटपुट कसं काढणे हे आमचं बेसिक प्रिन्सिपल आहे त्यामुळे जेव्हा आम्ही पेशंटवरती ज्या त्या मशीन्समध्ये आम्ही इमेजिंग करतो तेव्हा त्याला कमीत कमी रेडिएशन कसं जाईल त्याच्या शरीराला ते हॅमफुल त्याला होणार नाही याची दक्षता तिथं घेतली जाते आणि त्यांना लागणारा कमीत कमी डोस वापरून त्याच्यातनं मॅक्झिमम आम्ही आउटपुट काढतो म्हणजे रोगनिदान त्याच्यातून काढतो असं असतं आणि ह्याच्यात हार्मफुल काय असतं तर एक्सरे तुमच्या शरीरावर पडले तर ठराविक मात्रानंतर आता त्याला मॉनिटरिंग करण्यासाठी आमच्या डिपार्टमेंटमध्ये टी एल डी वॅजेस असतात कडे असतात कडे सगळ्यांकडे असतात कारण ते कंटिन्युअसली एक्सपोजरमध्ये असतात पेशंटला काय टी एल डी वॅज आम्ही देत नाही कारण पेशंटचे एक्सपोजर थोड्या काळासाठी असतं म्हणून ते मॉनिटरिंग केलं जातं एक्सरेचे दुष्परिणाम साध्या थकांपासून रॅशेस पासून एलर्जी पासून कॅन्सरपर्यंत आहेत बापरे बर काही काही लोकांना रेडिएशन रेडिएशनपासून होणारे आजार झालेले आहेत कारण त्यांचं एक्सपोजर कंटिन्युअस राहिल्यामुळं दक्षता न घेतल्यामुळं आता तसं होत नाही शक्यतो आता खूप सारी दक्षता घेतली जाते कारण मॉनिटरिंग डिव्हायसेस आलेले आहेत अच्छा प्रत्येक तीन महिन्यातून त्या मॉनिटरिंग डिव्हायसेसमध्ये किती एक्सपोजर झाले त्या स्टाफचं टेक्निशियनचं हे आपल्याला रेडिएशन आपलं जी संस्था आहे त्याच्या तिकडं पाठवून ते मेजर केलं जातं अच्छा बरं आणि त्याचा मग मॉनिटरिंग चार्ट ठेवला जातो एखाद्या व्यक्तीचं एक्सपोजर वाढत असेल तर त्याला तिकडून शिफ्ट केलं जातं नॉन एक्सपोजर एरियामध्ये त्याला ड्युटी दिली जाते असं केलं जातं पण या तुम्ही जे त्यामध्ये एक्सरेमुळं स्किनवरती रॅशेस येणं किंवा पुरळ उठणं असं पण काही होऊ शकतं होऊ शकतं कंटिन्युअसली एखाद्या व्यक्तीला त्याच ठिकाणी जर एक्सरेचा मारा केला जसं आपण रेडिएशन थेरपी बघतो रेडिएशन थेरपीला पण आपण कसं करतो एकाच ठिकाणी ते कॅन्सरच्या पेशीवर मारा करण्यासाठी एकाच ठिकाणी जेव्हा रेडिएशन पडतं तेव्हा ती स्किन काळी होते तिथं कलर बदलतो एखाद्याला ऍलर्जी असू शकते त्या ॲलर्जीमुळे पुरळ येऊ शकते पण मग तुमच्याकडे जेव्हा जा एखादा पेशंट येतो तेव्हा तुम्ही त्याला पहिल्यांदा त्याची हिस्ट्री विचारता का हो होलर्जीची हिस्ट्री विचारलीच जाते अच्छा कारण काही निदान करताना आपल्याला मेडिसिन पण द्यावे लागतात त्याला आम्ही कॉन्ट्रास्ट मीडिया म्हणतो ते दिल्यानंतर अजून रोग निदान आपल्याला चांगल्या पद्धतीने करता येतं आणि ते अलर्जिक असत बरं त्याचे रिॲक्शन अच्छा असाही भाग आहे त्याच्यामध्ये म्हणजे मला असं वाटते की रेडिएशन शक्य तितकं टाळणं हे अधिक महत्वाचं जेव्हा अगदीच नाईलाज आहे तेव्हा अचूक रोग निदानासाठी रेडिएशनचा सकारात्मक वापर करून घेतला पाहिजे तसं मर्यादित स्वरूपामध्ये स्वरूपामध्ये मला एक सांगा सोनोग्राफीला येताना काही वेळा लोकांना सांगतात की भरपूर पाणी प्या दोन दोन बाटल्या पाणी प्यायला होतात काय नेमकं का म्हणजे त्याच्यातही तुम्हाला जे काही साऊंड लवकर क्लिअर मिळतात म्हणून असतं हा साऊंड म्हणजे मेन आपण पाणी पिल्यानंतर आपलं मूत्रपिंड असतं ते भरून जातं कम्प्लिटली आणि साऊंड अल्ट्रासाउंड अल्ट्रासाऊंड मध्ये आपण पोटाच्या साठी मेनली सांगतो की पोटाचा अल्ट्रासाऊंड असेल तर त्यासाठी भरपूर पाणी पिऊन या सो पोटातले काही ऑर्गन आपण म्हणतो की पेल्विक म्हणजे ओटी पोटातले ऑर्गन जे असतात म्हणजे स्त्रियांमध्ये युटरस ओव्हरीज असतील किंवा पुरुषांमध्ये प्रोस्टेट ग्रंथी असेल तर त्या जे ऑर्गन असतात ते जर मूत्रपिंड पूर्णपणे भरलं असेल तर त्यानंतर ज्या आपल्या अल्ट्रासाऊंडच्या वेव्स असतात त्या सहजरित्या तिथंपर्यंत पोहोचू शकतात आणि त्या ते त्यांची इमेज आपल्याला जास्त क्लिअरली दिसू शकते so, सो अल्ट्रासाउंड अल्ट्रासाऊंडसाठी मेनली पेशंटला सांगितलं जातं की तुम्ही भरपूर पाणी पिऊन या अल्ट्रासाउंड अल्ट्रासाऊंडमध्ये बाकीचे पण आहेत की आपण मानेचा अल्ट्रासाऊंड करतो मानेच्या ज्या आपल्या रक्तवाहिन्या असतात त्या बघण्यासाठी <t> <हुद> किंवा थायरॉइड ग्रंथीचा अल्ट्रासाऊंड करतो थायरॉइड ग्रंथी बघण्यासाठी सो so त्यासाठी पाणी पिऊन येण्याची गरज नाही पण मला सांग थायरॉइड किंवा आता तुम्ही जे म्हंटला हा मानेचा असेल तर तिथं एक्सरे काढला जात नाही तिथं अल्ट्रासाउंडच केलं जातं हा कसं आहे आता अल्ट्रासाऊंड कुठं करायचं आणि एक्सरे कुठं करायचं याचे काही तुमचे निकष आहेत निकष आहेत निकष आहेत त्याच्यामध्ये कसं आहे आता अल्ट्रासाऊंड मध्ये अजून एक टेक्नॉलॉजी आहे की रक्तवाहिन्यांचं अल्ट्रासाऊंड रक्त रक्तवाहिन्यांचं त्याला आम्ही कलर डॉपलर असं तंत्रज्ञान त्याच्यामध्ये अशुद्ध आणि शुद्ध रक्तवाहिन्यांची तपासणी केली जाते त्याच्यामध्ये असणाऱ्या गुठळ्या त्याच्यामध्ये असणारे थ्रुंबस त्यांचं किती स्टिनॉसिस झालंय म्हणजे कितपत रक्तवाहिनी बारीक झाली आहे त्याच्यामुळे पुढे काही अडथळे आहेत का होणारे म्हणजे आपण प्रिव्हेन्शनसाठी त्याचा खूप चांगला उपयोग होतो म्हणजे पक्षघात घेऊन आहे का एखाद्या पेशंटला आणि त्याची रक्तवाहिनी किती नाजूक कमी झाली आहे मेंदूला रक्त पुरवठा करणारे रक्तवाहिनी असतील त्याचा आपण कलर डॉलर केल्यावर आपल्याला अंदाज येऊ शकतो की याच्या आजाराची तीव्रता किती आहे आता त्या म्हणतो त्याच्यावरून आपल्याला निदान कळतं किंवा आपण फोरकास्ट करू शकतो की त्याला कधी होऊ शकतो पक्षघात हो त्याला प्रिव्हेनशन म्हणून आपण काय करायची गरज आहे का काय टेक्नॉलॉजी डेव्हलप झाली पण ही सगळी टेक्नॉलॉजी समजून घेऊन ती रुग्णावरती योग्य प्रकारे त्याचा अवलंब करून त्याच्यातून अचूक रोग निदान करायचं सा। याच्यासाठीचा तुमचा अनुभव पण महत्वाचा असतो हो हो केवळ मशीन उपयोग नाही कारण मला तुम्हाला तेच विचारायचं होतं की समजा मशीननं एखादं तुम्हाला त्याचं जे काय असेल ते इमेज दिली, दिली तर ती इमेज नेमकी काय सांगतीये हे समजून घ्यायचं काम पण तुमचंच असतं नक्कीच असं आता पण काही झालंय का की एक्स रे झालेला आहे आणि एक्सरेच्या रिपोर्टमध्ये काही चुका आलेल्या आहेत असं होऊ शकतं चुका म्हणजे कशा पद्धती टेक्निकली रिपोर्ट मध्ये मशीन बिघडलं म्हणून पण एक्स रे पण काही प्रमाणामध्ये फेल ठरू शकतो असं कधी होतं का मी जे त्या पद्धतीनेच काही अनवॉन्टेड इन्फॉर्मेशन आपल्याला आली आर्टिफॅक्टच्या स्वरूपातून ओके तर त्या एक्सरे मध्ये चुकीची इन्फॉर्मेशन जाऊ शकते बर पण ते आर्टिफॅक्ट आहे तो आजार नाही आहे हे जाणण्याचं ज्ञान ज्याला आहे तिथं रेडिओलॉजिस्ट नाही प्रश्न का विचारला तर मी एक असं उदाहरण बघितलेलं होतं स्वतः की एका एक्स वाय झेड ठिकाणी केल्यानंतर तिथे जेव्हा पोटाची सोनोग्राफी केली किडनी स्टोन किती साईजचा आहे बघण्यासाठी तर तिथं आलेला साईज आणि दुसऱ्या ठिकाणी सेम त्याच व्यक्तीची जेव्हा अल्ट्रासोनोग्राफी केली तेव्हा तिथं आलेला साईज यात फरक पडलेला आहे हे कशामुळे होतं नाही आता यात कसं आहे फॅक्टर्स भरपूर आहे बरं एक तर पेशंटचा कम्प्लायन्स कसा आहे बरं पेशंटचं प्रिपरेशन कसं आहे तिथे नाही मी उलट असं तुम्हाला म्हणतोय आणि मी अतिशय जबाबदारीनं बोलतोय एक पेशंट एका ठिकाणी जाऊन सोनोग्राफी केल्यानंतर त्याला बारा एम चा खडा दिसला तिथनं पुढे एक तासामध्ये तो पेशंट दुसऱ्या सोनोग्राफी सेंटर जाऊन त्यानंतर तो इथे सतरा एम चा दिसला तेच सांगतोय म्हणजे याच हा फरक पडण्याचं कारण एकच आहे मशीनचं टाइप कुठला आहे या सेंटरला कुठला आहे त्या सेंटरला कुठला आहे बर पेशंटचं कम्प्लायन्स कसं आहे म्हणजे तिकडे प्रेशन गेला तेव्हा गॅसेस प्रिपरेशन कसं होतं तिकडे गेल्यानंतर कमी जास्त झालं का हा एक भाग आहे सब्जेक्टिव्ह एरर म्हणजे स्कॅन करणारी व्यक्ती कितपत अनुभवाची आहे बर आणि त्या खड्यातून रेस जे निर्माण वेज रिप्ले करून येणारे परत जे आहेत त्याचं सॉफ्टवेअर कितपत अवग तंत्रज्ञान ते कितपत आधुनिक आहे ह्या सगळ्या फॅक्टर्स वरती काही गोष्टी अवलंबून असतात स्टँडर्ड दा एरर दोन डायग्नॉस्टिक मधला दहा ते पंधरा टक्केचा स्टँडर्ड तुम्हाला नेहमीच बघायला मिळणार अच्छा त्याच्या पलीकडे जाऊन एखादा एरर झाला असेल तर त्याच्यामध्ये थोड्या टेक्निकल डिफिकल्टीज काहीतरी असू शकतात म्हणताय आता तुम्हाला विचारायचं की मग तुमच्याकडे जो कोणी पेशंट येईल त्या पेशंटला तुम्ही त्याचा रोग निदान करताना जो तुमचा स्टाफ आहे मग तो अगदी तिथला टेक्निशियन असेल त्या टेक्निशियन पासून डॉक्टर पासून ते मशीन ऑपरेट करणाऱ्या ऑपरेटर पर्यंत प्रत्येकाची काही ना काही जबाबदारी असणार आहे हो हो सर हो सर आणि त्याची अकाउंटेबिलिटी पण काहीतरी असणार आहे हे तुम्ही कसं ठरवता आता रेडिओलॉजी डिपार्टमेंट मध्ये सगळ्यात आपण जर चालू केली तर रेडिओलॉजिस्ट आपण म्हणू शकतो की जे आहे तर रेडिओलॉजी नंतर आता प्रत्येक जी सोनोग्राफी आहे एक्स रे आहे सी टी स्कॅन आहे एमआरआय चार मॉडॅलिटीज आहेत तर प्रत्येकासाठी टेक्निशियन असतात म्हणजे एक्स रे चे टेक्निशियन्स सी टी स्कॅनचे टेक्निशियन्स एम आर आय चे टेक्निशियन्स आणि अल्ट्रासोनोग्राफीसाठी हेल्प करणारे असतात म्हणजे सिस्टर म्हणा किंवा तेथील वॉर्ड बॉय म्हणा की जे पेशंटला कॉटवरती झोपवणे किंवा पेशंटला इन्स्ट्रक्शन काय द्यायचे आहेत ते देणे यासाठी असतात तर हे टेक्निशियन्स असतात त्यांचं मुख्य काम काय असतं तर इमेजेस एक्स रे टी स्कॅन आणि एम आर आय इमेजेस तयार करणे म्हणजे पेशंट्सना त्या मशीनमध्ये ठेवायचं त्यांना जे काही त्यांची तपासणी आहे तो भाग त्याचे इमेजेस किंवा फोटोज घ्यायचे आणि ते रेडिओलॉजिस्टकडे कडे द्यायचे आणि रेडिओलॉजिस्ट ते इमेजेस बघून त्याच्यावरती विचार करून त्या आधीची मेडिकल हिस्ट्री काय आहे किंवा त्याचा होणारा त्रास काय आहे त्याच्यावर विचार करून मग त्याचा रिपोर्ट तयार करतो हे संपूर्ण तुमची एक पण आता मी बऱ्याचदा बघितले की जेव्हा एक्स रेला एखादा माणूस जातो तेव्हा त्याला सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने हात वर कर किंवा श्वास रोखून धर मग श्वास सोड अशा पद्धतीने इन्स्ट्रक्शन देत असता बरोबर एखाद्या ऍक्सिडेंट मध्ये अत्यंत गंभीर जखमी असलेला जर रुग्ण असेल आणि तो जर बेशुद्ध अवस्थेत असेल तर मग त्यावेळी काढताना काही वेगळा तुम्हाला प्रकार करावा लागतात का आता तो जर कारण त्याला तुमच्या कुठल्या सूचना किंवा इन्स्ट्रक्शन त्याला समजत समजत नाही त्यावेळी काय करता आयडियल कंडिशन मध्ये सर तुम्ही आता जसं म्हणाला की पेशंटला उभा राहून किंवा स्पेसिफिक एका घ्यायचा असं आयडियल पोझिशन मध्ये आहे पण जर पेशंट बेशुद्ध असेल तर मग आपण त्यानुसार म्हणजे पे पेशंटला झोपवून एक्सरे किंवा जर एका अंगावरती एका कुशीवरती करून एक्सरे असे घेऊ शकतो म्हणजे कंडिशननुसार जी बेस्ट त्या पेशंटसाठी असेल त्यानुसार आपण घेतो एक्स रे मला असं वाटतं की जेवढा रुग्ण सिरियस तेवढं तुमचं काम अधिक जबाबदारीच आणि अधिक बारकाईनं करायचं अवघड आँ जास्त कारण तुमच्या इन्स्ट्रक्शन त्या पेशंटला कळतच नाही त्यामुळे तुम्हाला अधिक सजग होऊन काम करावं लागतं सर मी अलीकडं जे काही बघतोय की आमच्याकडं सीटी स्कॅन मशीन आहे मग ते बत्तीस स्लाइस आहे चौसष्ट स्लाइस आहे हा स्लाइस काय प्रकार असतो मला पावाचे स्लाइस असतो हे बत्तीस चौसष्ट स्लाइस हे जे लेबलिंग केलेलं असतं ना हे कसं असतं एका, एका सेकंदामध्ये तुमच्या सीटी स्कॅनच्या मशीन रोटेशन्स किती रोटेशन किती होतात आणि त्या रोटेशन मधून तुमच्या त्या एका स्लाइस मधून एका रोटेशन मधून इमेजेसचा काढू शकतो अच्छा ओके मग ह्या मशीनची ती कॅपॅसिटी म्हणजे किती फास्ट आहे आपल्याला सिद्ध होतं ह्याच्यात काय व्हिडिओ व्हिडिओमध्ये पिक्सेल रेट किंवा रिझोल्युशन म्हणतो फोटो तसं तुमच्यामधला तो जितके स्लाइस जास्त तितकी ती बारीक बारीक इमेजेस तुम्हाला देत जसं मोबाईलला मेमरी आपण म्हणतो रॅम आणि जेवढं ते जास्त तेवढं स्पीड जास्त मोबाईलचं तसं सीटी स्कॅनचं स्लायसेस जेवढं जास्त तेवढं स्पीड जास्त आणि इमेज क्वालिटी प्रत्येकाची जसं स्पीड वाढेल आणि स्लायसेस वाढेल तशी इमेज क्वालिटी चांगली तुमच्याकडे काही मशीन असतं त्याच्यामध्ये तो अखंड पेशंट असा आत जातो तर तुम्ही एम आर आय म्हणता बरोबर हो, ना हो, हो. त्या एम आर आय सुरू असताना बऱ्याचदा तुम्ही पेशंटच्या कानामध्ये बोळे घालता किंवा त्याला तो कान बंद करता मग त्याला तो साऊंडचा त्रास होऊ नये म्हणून की त्याच्यातनं कानातनं ते रेडिएशन जाऊ जाऊ जा। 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 शकतं म्हणून काय असतं नेमकं एम आर आय मशीन हे मॅग्नेटवर अवलंबून असतं बर आत पूर्ण मॅग्नेट असतं बर आणि ते मॅग्नेट जेव्हा आपण मशीन चालू करतो तेव्हा त्या मॅग्नेटचा खूप आवाज असतो मॅग्नेटिक वेव निर्माण करण्यासाठी जे मॅग्नेट वापरलेलं असतं त्याचा आवाज असतो खूप आणि त्या आवाजानं एकतर आपण तो पेशंट जो असतो तो एक छोट्याशा आपल्या बोर मध्ये हो, जात असतो हो। आत त्याला एकदम असं कंजेस्टेड वाटतं आणि घाबरू शकतो तो पेशंट प्लस त्याचा आवाज मशीनचा इतका जोरात असतो की तो कधी कधी असंही येऊ शकतो बऱ्याच लोकांना म्हणून तो आवाजाची तीव्रता कमी करण्यासाठी त्याच्या कानामध्ये हे घातलं जातं आणि आता तर अत्याधुनिक मशीन्समध्ये हेडफोन्स आलेले आहेत स्क्रीन आलेली आहे वरती मूवी तुम्ही गाणी स्क्रीनवरती लावून पेशंट बघू शकतो याबाबत म्हणजे स्क्रीन असते माग ती रिफ्लेक्ट होते मशीन मध्ये आणि मशीन मधून त्याच्या डोळ्यासमोर स्क्रीन त्याला दिलं चष्म्यासारखं त्यातनं तो बघू शकतो तंत्रज्ञान कुठं जाणार आहे आणि माणसाला काय काय करणार आहे हे मला असं वाटतं आणखीन काही दिवसानंतर डॉक्टरांकडे एखादा असा टॉर्च असेल तो टॉर्च नुसता असा फिरवला की संपूर्ण सगळं स्कॅनिंग होऊन तुमच्या समोर त्याचा रिपोर्ट येऊ शकेल हे दिवसही नाही पण मला आहे की तुम्ही काही वेळा सांगता की पेशंटनं रिकाम्या पोटी आलं पाहिजे त्याचं कारण काय असतं काही काही आजारांमध्ये उपाशी पोटी निदान करणं हे खूप महत्वाचं असतं आता उदाहरणार्थ तुमच्या पित्ताशयात खडे असतील पित्ताशयाचं एक फंक्शन आहे की तुम्ही खाल्लं की पित्ताशय हे होतं अकुंज अकुंजून पावत आणि तुम्ही उपाशी असाल तर ते मोठं होतं प्रसरण पावलं असतं जेव्हा हो मोठं असते प्रसरण पावलेलं असते तेव्हा आपल्याला अचूक त्याच्यात खडे किती आहेत किती नंबर आहे किंवा त्याच्या पाईपमध्ये खडा आलाय का आणि जेवल्यानंतर काय होतं की माणसाच्या शरीरामध्ये पोटामध्ये आतड्यांमध्ये गॅस खूप जातो खाल्ल्यानंतर अच्छा त्या गॅस हा सोनोग्राफीचा दुश्मन आहे बरं बरं तुमच्या आतड्यांमध्ये जर खूप जास्त गॅस असेल तर तुमच्या सोनोग्राफीची साऊंड व्यवस्थ त्या अचूक ज्या ठिकाणी तुम्हाला मारा करायचा आहे तिथंपर्यंत पोहोचत नाहीत अच्छा त्याला जसा आर्टिफॅक्ट एक्स रेवर येतो ना तसा आपल्याला सोनोग्राफीला तो आर्टिफॅक्ट येतो अच्छा त्यामुळे आपल्याला मग ते लिमिटेड सोनोग्राफी मध्ये आपल्याला आउटपुट नाही काढता येत निधनाचं डॉक्टर रेडिओलॉजी हे डिपार्टमेंट इतकं व्हास्ट आहे दरवर्षी त्यामध्ये नवीन काहीतरी येत जाणार आणि या अशा डॉक्टरना सतत अपडेट व्हावं लागणार पण एक गोष्ट नक्की आहे की काळानुसार मी जसं म्हटलं की पूर्वी केवळ नाडी बघून रोग निदान केलं जायचं त्याच्यामध्ये बऱ्याचदा अंदाज बरोबर यायचे काही वेळा चुकायचे त्यानंतर स्टेथोस्कोपनं तुम्ही ज्यावेळी संपूर्ण शरीराची तपासणी केली जायची त्याच्यापेक्षा आता या रेडिओलॉजी तंत्रज्ञानामुळं थेट रुग्णाच्या शरीरामध्ये नेमकं काय चाललंय नेमका बिघाड कुठं आहे कुठं काय प्रॉब्लेम आहे हे या लोकांना अचूकपणे समजू शकतं आणि याने जर अचूक निदान केलं तर मग त्याच्यावरती पुढचे उपचार हे अधिक प्रभावी आणि योग्य दिशेने होऊ शकतात हो शकता। त्यामुळे रेडिओलॉजी डिपार्टमेंटचं अत्यंत महत्त्व आहे एक्स्ट्रा आधारमध्ये आता तुम्ही सांगितलं त्या पद्धतीच्या रेडिओलॉजी डिपार्टमेंटमध्ये सगळी मशिनरी अवेलेबल आहे अवेलेबल आहे आणि तिथे तुम्ही ह्या जे सीटी स्कॅनपासून ते एक्सरेपासून डिजिटल एक्सरेपासून एम आर आयपर्यंत पर्यंत हे सगळं तुम्ही तिथं करू शकता त्यामुळे पेशंटला कोणत्याही पद्धतीची जर अशा पद्धतीची जर रोग निदानाची वेळ आली तर इन हाऊस तुम्ही सगळ्या फॅसिलिटीज देऊ शकता त्या बाब आहे मला वाटतं ॲस्ट्राधार हॉस्पिटलमधील या रेडिओलॉजी डिपार्टमेंटपर्यंत जाण्याची कधीच कोणावरती वेळ येऊ नये <laughs> कोणालाही तशी कधीच गरज भासू नये पण दुर्दैवानं जर तशी वेळ आली तर या हॉस्पिटलमध्ये कशा पद्धतीच्या सुविधा आहेत आणि तिथं हे तज्ज्ञ अनुभवी डॉक्टर कसे कशा पद्धतीनं काम करतात हे आपल्यापर्यंत पोचावं यासाठी आजचा हा एपिसोड आमचा प्रयत्न होता आज या एपिसोडमध्ये हे दोन्ही डॉक्टर आमच्यासोबत मनमोकळेपणानं अभ्यासूपणानं आणि एका अत्यंत अवघड विषयाला अतिशय सोप्या शब्दात तुम्ही मांडलेला आहे याबद्दल तुझ्या दोघांचे मनापासून खूप खूप आभार धन्यवाद